अ, नमस्कार शेतकरी दादा.
नमस्ते.
अ, आपल्यासोबत अ, आज आपण अ, विदर्भातील यवतमाळ उमरखेड ढाणकीपट्टा अ, या भागात पोहोचलो समजा आणि आपल्यासोबत उच्च विद्याविभूषित अ, पदवीधर अ, विष्णू फुलेवारे. दादा, आपलं एकदा पूर्ण नाव सांगा.
अ, माझं नाव विष्णू विजय फुलेवार. मी राहणार ढाणकी. माझं गाजेगाव शिवारात शेत आहे.
तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
उमरखेड, यवतमाळ.
बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा.
चौऱ्याण्णव एकवीस दहा पस्तीस सतरा.
आता एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फवारून किती दिवस झाले दादा?
अ, एक महिन्यापेक्षा जास्त काळ झाला आहे.
एक महिन्यापेक्षा पा जास्त का? आणि अ, अतिवृष्टीनंतर हळद एकदम भयानक करपून गेलेली होती, बरोबर आहे?
हो हो.
फवारणीनंतर काय रिझल्ट वाटले?
अ, परत अ, हळद हिरवी झाली आहे. नवीन फुटव्यांचं प्रमाण आहे.
हो हो हो. आणि हे जे पहिले स्पॉट होते ते जागेवरच थांबले, बरोबर आहे?
हो हो, बरोबर आहे.
ते नंतर करपा आलाच नाही.
नाही.
आज अ, एकदम ग्रीनरी आणि हळदही एकदम छान अवस्थेत आहे, बरोबर आहे?
हो,
रिझल्ट आवडले तुम्हाला?
आवडले.
म्हणजे अ, करप्याला दरवर्षी आपण किती फवारण्या करायचो?
दोन तीन तरी करायचो. मागच्या वर्षीचे प्लॉट आमचे आणि त्याच्या आधीच्या वर्षी दोन वर्ष करप्यामुळे हळद गेलीच होती ऑलमोस्ट.
हो हो.
यावर्षी म्हणजे तुमचा संपर्क झाला आणि त्याच्यातनं एक फवारणी केली, त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे.
हम्म, हम्म. म्हणजे अ, शेतकरी बंधूंनो, तुम्हाला अ, आजपर्यंत जे ओरिजिनल रिझल्ट आहेत ते परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर, त्यानंतर बुलढाणा, बीड आणि आज आपण विदर्भातील यवतमाळमध्ये आहोत. म्हणजे आपली मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ तिन्हीही या म, प्रदेशांमध्ये एकदम सक्सेसफुल ट्रायल घेतलेले आहेत यावर्षी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक महिना झालेला आहे, बरोबर आहे? जे आपण कव्हरिंग पिरियड सांगितलेला होता शेतकरी बंधूंना की एक्स्ट्रीम आणि पीक शक्तीच्या फवारणीनंतर एकवीस दिवस करपा येऊ देत नाही, तर एकवीस दिवसानंतरही करपा नाही आहे, बरोबर आहे?
हो.
एखादी कळी तोडून दाखवा ना नवीन.
ठीक आहे.
आहे डाग सर कुठं?
नाही,
रिव्हर्स करा त्याला, बॅक साईड. म्हणजे एक महिन्यानंतरही एकदम एक्सलंट असे रिझल्ट आहेत शेतकरी बंधूंनो.
माती आहे.
तर पुढच्या वर्षीपासनं फवारणीसाठी, करप्यासाठी जे आपण चार चार पाच पाच फवारण्यांवर अ, पै आवाढव्य पैसा खर्च करायचो, परत अ, मजुरांचाही प्रॉब्लेम आणि सर्वात महत्त्वाचं क्रॉप डॅमेज, क्रॉपला खूप अशा प्र प्रमाणात डॅमेज व्हायचं, तेही वाचणार. अ, तुम्हाला रिझल्ट आवडले सर?
आवडले.
आवडले ना?
हो,
चालतं चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.